यानंतर नको असलेले केस काढण्यासाठी ना तुम्हाला त्रास सहन करण्याची गरज, ना पार्लरला जाण्याची, ना क्रीम वापरण्याची, ना वॅक्स, ना चिमटा. अगदी सहज आपण नको असलेले केस असे नैसर्गिक घरगुती पद्धतीने काढू शकतो, घरातीलच काही वस्तूंचा उपयोग करून. आणि विशेष म्हणजे हा उपाय तुमचे जे नको असलेले केस आहेत त्याची वाढ खूप कमी करतो, म्हणजे काही दिवसानंतर तुमचे नको असलेले केस येणं बंद होतात. इथे आपण दोन पद्धती वापरणार आहोत, जी पद्धत सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही नको असलेले केस काढू शकता. खूपच नैसर्गिक आणि पॉवरफुल उपाय आहे. कितीही जाड किंवा मोठे केस असले तरीही तुम्ही याला काढू शकता, अजिबात त्रास होणार नाही. कारण की पार्लरला गेलं तर एक तर त्रास होतो, त्यासोबतच पैसे खर्च करावे लागतात आणि बऱ्याच जणांपाशी ही सुविधा नसते किंवा वेळ नसतो. तर अशा वेळेस घरच्या घरी आपण हे काम करू शकतो. बऱ्याच जणांना वॅक्स, रेझर किंवा क्रीमने त्यांची जी त्वचा आहे ती काळी पडलेली दिसते किंवा छोटे छोटे फोड आलेले दिसतात, त्यांना ते सूट होत नाही. पण हा नैसर्गिक उपाय आहे, प्रत्येकाला सूट होतो आणि अगदी घरातीलच वस्तू आहे, त्यामुळे एकही रुपया खर्च होणार नाही. शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर फक्त व्हिडिओला स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग इथे आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूयात. तर इथे आपल्याला सुरुवातीला एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे. अगदी छोटंसं भांडं घ्या आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा मध. इथे मध मी वापरलेला आहे एक चमचा, तुम्ही याला कमी जास्त देखील करू शकता. आणि त्यानंतर इथे आपल्याला टाकायचा आहे खायचा सोडा. बेकिंग पावडर वापरायचं नाही, खायचा सोडा अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि याला आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. जो आपण इथे खायचा सोडा वापरला आहे त्यामुळे आपली जी केसांची ग्रोथ असते ती कमी होते आणि मुळापासून केस वेगळे होतात. एकदा नक्की ट्राय करा, यामुळे खूप जास्त फायदा होतो आणि कोणतीही ॲलर्जी होत नाही. आणि इथे आपण आता याला दोन्ही वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे लिंबू. तर लिंबू इथे मी अर्ध वापरणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर अर्ध लिंबू मी यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. एक लक्षात ठेवा, यामध्ये आपण आता पाणी अजिबात वापरलेलं नाही आणि यामध्ये पाणी कधी वापरायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की तुम्ही जर आत्ताच यामध्ये पाणी टाकलं तर हे आपलं जे लिक्विड आहे ते व्यवस्थित बनत नाही. तर पाहू शकता सोडा यामध्ये टाकल्यामुळे आणि लिंबू तर व्यवस्थित हे असं फेसाळलं जातं आणि याला छान आपण असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे सर्वात महत्त्वाची वस्तू, ती म्हणजे साखर. इथे तुम्ही गुळाचा देखील उपयोग करू शकता. गुळाचा एक छोटा खडा यामध्ये टाका. साखर मी अर्धा चमचा यामध्ये टाकलेली आहे आणि याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही याला तुमच्या सोयीनुसार कमी जास्त बनवू शकता. हे जे मी बनवत आहे ते अगदी दोन पायासाठी आणि दोन हातासाठी पुरेसं होतं. दिसायला थोडं दिसतं पण वापरताना जर तुम्ही पाहिलं तर खूप कमी हे आपल्याला लागतं.
आणि यानंतर आपण याला गॅसवरती ठेवलेला आहे. गॅसवरती आपण याला मीडियम गॅसवर थोडं गरम करून घेणार आहोत आणि यामध्ये जी आपण साखर घातलेली आहे ती आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. पण ही खूपच महत्त्वाची प्रोसेस आहे. इथे जर गडबड झाली तर थोडंसं हे व्यवस्थित बनणार नाही, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. ही जी साखर आहे ती आपल्याला पूर्ण यामध्ये विरघळून घ्यायची आहे, पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही. आणि हे थोडंसं आपल्याला घट्टसर करायचं आहे. घट्ट झालं की चिकट होतं, कारण की साखर विरघळलेली आहे. तर आता पाहू शकता याला मी छान असं गरम करून घेतलं. थोडंसं थंड झालं की याचा पूर्ण असा कलर बदलतो आणि यामध्ये घातलेली साखर पूर्णपणे अशी विरघळली गेलेली आहे आणि हे चिकट देखील झालेलं आहे. खूप चाचणीच एक प्रकारची म्हणू शकता, पण खूप अशी आपल्याला कडक चाचणी घ्यायची नाही, लक्षात ठेवा. हे असं थोडंसं पातळ आणि थोडं चिकट करायचं आहे, जास्त चिकट करायचं नाही. आणि जर जास्त चिकट झालं तर त्यासाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो उपाय आपण पुढे पाहूया. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे कापडी पिशवीचे छोटे तुकडे. तुमच्याकडे जर कापडी पिशवी नसेल तर तुम्ही एखादा दुसरा कपडा वापरू शकता, पण शक्यतो कापडी पिशवीचाच एखादा तुकडा वापरा, कारण की तुम्ही जर त्याला लक्षपूर्वक पाहिलं तर ज्या आपल्या वॅक्स स्ट्रीप असतात ना त्यासारखी यावरती डिझाईन असते, छोटे छोटेसे छिद्र असतात, खालीवर भाग असतो जो की आपल्याला खूप छान इथे नको असलेले केस काढण्यासाठी मदत करतो. तर आता आपण इथे लाईव्ह रिझल्ट याचा बघणार आहोत. तर पाहू शकता पायावरती असे खूप मोठे आणि लांब केस आहेत. तर यावरती आपण हे तयार केलेलं मिश्रण असं लावायचं आहे. पाहू शकता हे जास्त असं घट्ट किंवा पातळ नाही, थोडं यापेक्षा पातळ जरी असेल तरी चालेल, पण जास्त घट्ट नको. आता जेवढ्या तुम्हाला केस काढायचे आहे तेवढ्या भागावरती याला असं लावा. या पट्ट्या किती छोट्या किंवा मोठ्या आहेत त्यानुसार तुम्ही याला असं लावा आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे पट्टी लावून थोडंसं दाबून टॅप टॅप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला असं ओढायचं. याचा लाईव्ह रिझल्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता अगदी नको असलेले केस आपण घरगुती पद्धतीने कसे काढू शकतो आणि विशेष म्हणजे यामध्ये वॅक्स सारखा त्रास होत नाही आणि आपले जे केस आहेत नको असलेले त्याची वाढ खूप कमी होते. अगदी मुळापासून हे निघतात, नवीन केस लवकर येत नाहीत आणि हळूहळू केस येणं बंद होतं. नक्की एकदा ट्राय करा. पाहू शकता अगदी यावरती खूप छान आपण नैसर्गिक उपाय केलेला आहे आणि तो सहज आपल्याला घरच्या घरी करता येतो, स्वतः करता येतो, दुसऱ्या कोणाचीच गरज पडत नाही. आणि पाहू शकता थोडासा जर या मिश्रणामध्ये ओलसरपणा चिकटपणा असेल तर तुम्ही याला एक दोन वेळा अशा प्रकारे वापरू शकता. पाहू शकता व्हिडिओला अजिबात कट किंवा एडिट केलेलं नाही, रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. आजच हा उपाय करा, एकही रुपया खर्च न करता नको असलेले केस आपण काढू शकतो, तेही त्रासही होणार नाही. आता आपण चेहऱ्यावरील किंवा हातावरील केस कसे काढायचे ते बघूयात. आणि विशेष म्हणजे इथे आपल्याला दुसऱ्या कोणत्याच व्यक्तीची गरज लागत नाही, आपण स्वतःच हे काम करू शकतो. बऱ्याच जणांना ॲलर्जी होते वॅक्सने किंवा क्रीमने, तर ते देखील तुम्हाला इथे प्रॉब्लेम येणार नाहीत, कारण की हा नैसर्गिक उपाय आहे. इथे कोणतेही याचे साईड इफेक्ट होणार नाहीत. हातावरती देखील आपण हे याला असं लावलं आणि आता इथं लाईव्ह रिझल्ट आपण बघणार आहोत. अजिबात व्हिडिओ एडिट केलेला नाही, पाहू शकता कटही व्हिडिओमध्ये बघायला भेटणार नाही.
सहज आपण फरक पाहू शकतो. जिथे आपण ही मिश्रण लावलं आणि ओढलं त्या ठिकाणचे पूर्ण छोटे छोटे जे केस होते ते निघून गेलेले आहेत. नक्कीच तुम्ही पण याला ट्राय करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि बघू शकता आता आपण थोडे अजून केस राहिलेले आहेत त्या ठिकाणी देखील याला असं लावणार आहोत. या मिश्रणाची सर्वात मोठी खासियत तुम्ही म्हणू शकता की इथे आपण जे मिश्रण वापरत आहोत ते आपल्याला जास्त दिवस वापरायची गरज नाही. यामुळे आपले जे नको असलेले केस असतात त्याची वाढ कमी होते आणि हळूहळू केस येणं बंद होतात. आणि जर फेसवरती तुम्हाला जर वेगळी पद्धत वापरायची असेल किंवा हातापायावरती तुम्हाला जर दुसरी पद्धत बघायची असेल ती देखील आपण बघणार आहोत. दोन पद्धती आहेत, जी सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही नको असलेले केस काढू शकता. तर रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, पाहू शकता. खूप छान आपण अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने नको असलेले केस काढू शकतो. आता पाहू शकता ही जी पेस्ट आहे ती थोडीशी थंड झाल्यानंतर काय होतं, घट्ट होते. तर यामध्ये तुम्ही दोन तीन थेंब पाणी टाका आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ किंवा गव्हाचं पीठ. आता जर तुम्हाला ही दुसरी पद्धत वापरायची नसेल पण तुमचं जे मिश्रण आहे ते खूप जास्त घट्ट झालं असेल तर त्याला गरम करून वापरा. तुम्हाला जेवढं सहन होतं तेवढं गरम करून वापरा, जेणेकरून काय ते थोडंसं लूज होतं. किंवा दोन तीन पाण्याचे थेंब टाकून देखील अशा प्रकारे गरम तुम्ही करू शकता. आता यामध्ये आपण पीठ टाकून याला व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, तर जास्त पातळ हे करायचं नाही. आणि आता चेहऱ्यावरील अप्पर लिप्सवरील केस कसे काढायचे ते बघूयात. तर इथे पहिली जी पद्धत आहे ती देखील तुम्ही चेहऱ्यावरती वापरू शकता, पण जर कुणाला ती पद्धत वापरायची नसेल, ही पद्धत सोपी वाटेल तर ह्या पद्धतीने देखील तुम्ही केस काढू शकता. तर आता ही जी पेस्ट आहे ती आपल्याला अशा पद्धतीने लावायची आहे. जिथे जिथे तुम्हाला वाटतं की केस आहेत आणि ते काढायचे आहेत चेहऱ्यावरील, हातापायावरील, तर अशा प्रकारे लावायचं, पाच दहा मिनिट ठेवायचं आणि थोडंसं हे वाळल्यासारखं झालं की त्यानंतर ज्या केसांची ग्रोथ आहे, जी दिशा आहे त्यांची वाढण्याची, त्याच्या उलट्या बाजूने आपण याला अशा प्रकारे चोळून घ्यायचं. तुम्ही बघताल खूप छान पाच मिनिटात चोळल्यानंतर नको असलेले केस पूर्णपणे गळून जातात. खूप छान रिझल्ट मिळतो, नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. आणि ज्या ज्या भागावरील आपण नको असलेले केस काढलेले आहेत तिथे आपल्याला वापरायचे आहे तुरटी. इथे तुम्ही तुरटीचं पाणी करून वापरू शकता किंवा तुरटीचा खडा घ्या, त्याला ओलं करा आणि नको असलेले केस काढलेले आहेत त्या जागेवरती अशा प्रकारे लावा. एरवी देखील आपण तुरटी लावू शकतो. तुरटीचे भरपूर फायदे आहेत. आपल्या स्किनला कोणती ॲलर्जी होत नाही, इन्फेक्शन होत नाही, त्यासोबतच निरोगी त्वचा ठेवण्यासाठी तुरटी काम करते. स्किन ग्लोईंग आणि शायनी होते, नक्की वापरा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.